एका ठिकाणच्या तरुणाचं लग्न एका दुसऱ्या ठिकाणच्या तरुणीसोबत जमलेलं होतं. मग लग्न जमल्यानंतर लग्नाची तारीख काढली. लग्नाची तारीख काढल्यानंतर मुलीकडचे मुलाकडचे हे दोघंजणं लग्नाला हजर झाले. लग्नाची त्या ठिकाणी वरात निघाली. रीतिरिवाजाप्रमाणे लग्न एकदम उत्साहामध्ये पारसुद्धा पडलं. आता लग्न पार पडल्यानंतर वेळ झाली ती म्हणजे नवरदेवाला नवरीला घेऊन जाण्याची. अगदी त्याप्रमाणे नवरदेव नवरीला घेऊन निघालेला होता. गाडी एकदम फुलाने सजवलेली होती. पाठीमागं नवरदेव नवरीचे नावसुद्धा लावलेले होते. दुल्हन हम ले जाएंगे असं त्या गाडीवर लिहिलेलं होतं. गाडी पूर्ण फुलांनी सजलेली होती. आता ही गाडी नवरीच्या घरापासून काही अंतरावर गेली आणि एका मोठ्या हायवे रोडला लागली. हायवे रोडला लागल्यानंतर पाठीमागून एक काळ्या कलरची ब्लॅक स्कॉर्पिओ आली आणि स्कॉर्पिओ आल्यानंतर त्या नवरदेव नवरीच्या गाडीचा पाठलाग करू लागली. सुरुवातीला नवरदेव नवरीला वाटलं की गाडीमध्ये रोडला अनेक गाड्या येत असतात, जात असतात, पण मात्र ज्या ज्या रोडनं ही नवरदेव नवरीची गाडी जात होती त्याच पाठीमागं ती काळ्या कलरची गाडीसुद्धा येत होती. मग यांना कुठंतरी संशय आला. यांनी गाडीची स्पीड अजून जोरात वाढवली तर त्या गाडीनं सुद्धा स्पीड वाढवली आणि एका ठिकाणी त्या गाडीनं या गाडीला ओव्हरटेक केलं आणि ओव्हरटेक केल्यानंतर त्या गाडीमधून पाच सात जण खाली उतरले आणि खाली उतरल्यानंतर त्यांनी त्या नवरदेव नवरीची गाडी थांबवली. गाडीच्या काचा फोडल्या. गाडीमध्ये बसणारे जे इतर लोक आहेत, नवरदेव नवरी आहेत, यांना सगळ्यांना मारहाण केली आणि त्या गाडीमधून त्या नवरीला उचललं आणि त्यांच्या गाडीमध्ये बसवलं आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. आता ज्या पद्धतीनं ही संपूर्ण गोष्ट घटना घडली आहे ती एखाद्या चित्रपटाला सुद्धा लाजवेल अशी घटना घडली आहे. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे राजस्थान राज्यामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. राजस्थानमधील सवाई माधवपूर या ठिकाणी घडलेली संपूर्ण घटना आहे. या ठिकाणी राहणाऱ्या एका तरुणाचं लग्न एका तरुणीबरोबर जमलेलं होतं अशोकनगर परिसरामध्ये आणि तारीख होती एक मार्च दोन हजार पंचवीसची. एक मार्च दोन हजार पंचवीसला दोघा जणांचं रीतिरिवाजाप्रमाणे त्या ठिकाणी लग्न पार पडलं. लग्न पार पडल्यानंतर बरेच नातेवाईक हे ते लग्नामध्ये आलेले होते आणि त्या लग्नामध्ये नवरदेवाची मिरवणूकसुद्धा निघालेली होती. मग त्या मिरवणुकीमध्ये काही जण सहभागी झालेले होते, नवरदेवाकडे लक्ष ठेवत होते, नवरदेवाचं लक्ष ठेवत होते, नवरदेव काय करतोय, कसं करतोय हे सगळ्या त्याच्या हालचालीवर लक्ष ठेवत होते. कदाचित त्यांना नवरदेवाला अपहरण करायचा प्लॅन होता की काय अशी सुद्धा शंका काही जणांनी उपस्थित केली. पण मात्र त्या वरातीमध्ये काहीसुद्धा त्यांना करता न आल्यामुळं त्या ठिकाणी लग्न पार पाडण्याची वेळ त्या आरोपींनी पाहिलेली होती. मग अखेर रीतिरिवाजाप्रमाणे धूमधडाक्यात त्या ठिकाणी लग्न पार पडलं. लग्न पार पडल्यानंतर सगळं काही उत्साहाचं वातावरण त्या ठिकाणी तयार झालेलं होतं. ते वातावरण तयार झालं आणि मग नवरदेव नवरीला घेऊन जाण्यासाठी निघालेला होता. मग नवरदेव नवरीला घेऊन एका गाडीमध्ये निघालेला होता. गाडी सगळी फुलांनी सजवलेली होती. नवरदेव नवरी त्या गाडीमध्ये बसलेले होते आणि इतर काही नातेवाईक त्या गाडीत बसलेले होते. आता गाडी नवरदेव नवरीला घेऊन सुसाट सवाई माधोपूरकडच्या दिशेने निघालेली होती. मग निघालेली असताना नवरदेव नवरीच्या गाडीचा पाठलाग एक काळ्या कलरची स्कॉर्पिओ करत होती आणि त्या स्कॉर्पिओमध्ये पाच सात जण होते. आता बऱ्याच अंतरावर गेल्यानंतर एक राष्ट्रीय महामार्ग आहे सेहेचाळीस नंबरचा राजस्थानमधला. त्या राष्ट्रीय महामार्गावर काळ्या कलरच्या गाडीनं नवरदेव नवरीच्या गाडीला ओव्हरटेक केलं आणि ओव्हरटेक केल्यानंतर ती गाडी थांबवली. पटापटापटा गाडीतून पाच सात जण उतरले आणि त्यांनी थेट नवरदेव नवरीच्या गाडीवरच हल्लाबोल केला. गाडीच्या काचा फोडल्या, गाडीमध्ये बसलेल्या दोन चार जणांना मारहाण केली, नवरदेवाला मारहाण केली, नवरीला त्या गाडीच्या खाली उतरवलं, त्यांच्या गाडीत बसवलं आणि थेट नवरीला घेऊन त्या ठिकाणी पळून गेले. पसार झाले, फरार झाले. आता नेमकंच लग्न झालं होतं, नवरदेव नवरीला घेऊन जात होता आणि त्याच्या बायकोचं अपहरण झालेलं होतं. काय करावं काय नाही त्या नवरदेवाला समजत नव्हतं. पण मात्र तरीसुद्धा त्यानं तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठल्यानंतर या घडलेल्या संपूर्ण घटनाचं प्रकरण पोलिसांना सांगितलं. आता पोलिसांनी सुद्धा या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतली, त्यांची फिर्याद दाखल करून घेतली आणि आरोपीला पकडण्यासाठी पोलिसांच्या तीन गाड्या पाठवल्या. तीन गाड्या पाठवल्यानंतर त्यांनी त्या आरोपीचा शोध घ्यायला सुरुवात केली. आता तीन गाड्या वेगवेगळ्या दिशेनं निघालेल्या होत्या, त्या आरोपीचा शोध घेत होते. बराच वेळ शोध घेतल्यानंतर एका ठिकाणी एका परिसरामध्ये ती गाडी असल्याचं पोलिसांना माहीत पडलं. पोलिसांनी त्या गाडीचा पाठलाग करून ती गाडी ताब्यात घेतली. त्या गाडीमधून ते जे आरोपी आहेत त्या आरोपींना पकडलं, त्या नवरीला सुद्धा पकडलं आणि या सगळ्यांना पकडून त्या ठिकाणी पोलीस ठाण्यात आणलं आणि तरुणीला सुद्धा ताब्यात घेतलं. आता या संपूर्ण प्रकरणाची जेव्हा पोलिसांनी चौकशी केली तेव्हा समजलं की तो जो तरुणीचं त्या नवरीचं अपहरण करणारा जो आरोपी आहे तो तिचा माजी प्रियकर आहे. जेव्हा दोन हजार तेवीसमध्ये ही जी नवरी आहे ती नवरी अल्पवयीन होती, तेव्हा तो तिचा माजी प्रियकर या तरुणीला घेऊन पळून गेला होता आणि फूस लावून पळून घेऊन घेऊन ते गायब झाला होता. पण मात्र तरुणीचं वय कमी असल्यामुळं त्याच्यावर गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल झालेला होता, त्याच्यावर ती कारवाई सुरू होती आणि तिचं लग्न होत असल्यामुळं हे त्याला आता पाहवत नव्हतं, कारण की ती नवरी त्याला मोठ्या प्रमाणात आवडत होती. मग तिचं आता वय झाल्यानंतर घरच्यांनी तिचं लग्न लावून द्यायचं ठरवलं होतं, पण मात्र आरोपीला तिचं लग्न बघवत नव्हतं, म्हणून त्यानं लग्न झाल्यानंतर थेट त्या नवरीचंच अपहरण केलं होतं असं पोलीस तपासात समोर आलेलं आहे. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये अजून काय काय घडलं, याच्यामध्ये कोण कोण सहभागी आहे, या संपूर्ण प्रकरणाचा तपास पोलीस करणार आहेत. परंतु ज्या पद्धतीनं या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंट्स सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.